आ
अरे वाह वाह, क्या बात है.
क्या बात है.
हाँ हाँ,
अहमियत पाहून बोलावं, अहमियत पाहून बोलावं.
अरे बापरे,
तर मग हे लोक जेव्हा एकामेकाशी दुय्यम ठरवतात तर मग त्याला अहमियत पाहून ठरवावं ना, मोठ्या मोठ्या लोकांची ठरवावं, लहान लोकांची काय ठरवावं?
होय ना, नाही
नाही ठरवावं. मग आम्ही म्हणजे आम्ही लहान लोक घेणं जमते हा, आणि अहमियत पाहून बोलावं तर माणसानं म्हणजे तुम्ही मग अहमियत पाहूनच लोकांना शायरी करत जा ना. मग शाहीर साहेब, मग आम्ही लहान आहोत, मग घेतात कशाला नाही घ्यायला पाहिजे? आमची अहमियत नाही तुमच्याच बोलायची तर. आणि मग हे मंडळाला ठरवून देणार हे बी पागल असतील ते लोक, असंच म्हणावं लागेल त्यांना, नाही का? खंडाळा तुम्हाला हे सांगितलं ना, राहू द्या ना, बाकीच्या शहराचं काय घेऊन फिरता हो शाहीर साहेब? बाकीच्या शहरात घेऊन काय मतलब नाही आहे. आ राहिला प्रश्न होते त्यांनी म्हणजे मी तुला शिवाय केली का, केला काय? तर मी तुम्हाला म्हटलं का तुम्ही मला शिवाय केलं म्हणून? कधी म्हटलं? उलट मी लोकांना सांगितलं की तुम्ही चांगली शायरी करता, उलट लोकांना सांगितलं की तुम्ही चांगली शायरी करता आणि शिवीगाळ तुमच्या डोळ्यातून निघत नाही, आणि तुम्ही म्हणता मी तुला शिवाय केले का? मी का बोलली? आणि मी तर एखादा शब्द बोलली तर काय वाईट बोलली? आ मोठ्या लोकांचा हलकं भोकाचा मोठा शब्द आहे का हे? आणि तुम्ही एवढे शब्द बोलता तुमचे चांगले आहेत का मग?
असं
तुम्ही चांगले आहेत का मग? आ वा रे वा. पुन्हा बाई म्हणते तुझ्या बरोबर मी खराब हो का? तर मी म्हणलं तुम्ही खराब व्हा म्हणून. एका पाण्यात थोडी थोडी मी शाहीर साहेब कधी तुमच्यावर येते कधी आमच्यावर येते, असं होईल ना.
नाही, वय
मग तेव्हा बी आम्हाला स्वतः स्वार्थ साधावं लागेल.
हो हो,
कारण अशी खूप वेळा आम्ही मग प्रत्यक्ष खूप शहरात साहेबांना मदत केलेली आहे, वाचवलेलं आहे, याच्यामध्ये असं थोडी आहे. वा रे वा, म्हणजे आपली तुम्ही सरसपण दाखवता काय? तुम्ही सरसपण दाखवशील तर मला काही लेनदेन नाही आहे, समजले का? जे सत्य आहे ते सत्य आहे, आपण कोणाला काही बोललो नाही. त्यांनी मला बोलायला म्हणजे कार्यक्रम बंद कर, बंद केला असता. धमकी देऊन बोलायची गरज नव्हती. साऊंड बंद करतो, हे बंद करतो, ते बंद करतो. आम्ही काय शिवाय देतो काय लोकांना? शिवाय देतो काय? मग तुम्ही ऐकलं का आजपर्यंत? ऐकलं का मला कोणाला शिवाय देताना? म्हणजे तुम्ही तुमची सरस बाजू मारायची गरज करता काय? आणि जेव्हा तुमच्यावर येते तर आम्ही मग कशी भांडायचं काय? चांगल्या गोष्ट आहेत तुमच्या, असंच करत जा. चांगलं धरले आम्ही पाहू ना, एका पायात थोडी थोडी विकून राहिल्या प्रत्येकावेळी ती गोष्ट.
नाही नाही, वय.
हा, आज तुमची आहे, उद्या माझी आहे, परवा पुन्हा कोणाची राहील. हा, आणि म्हणून म्हणायचं आहे, हम कीचड़ में पत्थर मारना पसंद नहीं करते.
बापरे.
हाँ, ठीक है. म्हणायचं आहे कि गुलाब वाले चमेली को पसंद नहीं करते, गुलाब वाले कभी चमेली पसंद नहीं करते, किसी बेवफा के लिए सारे आशिक नहीं मरते.
वय वय. नहीं.
गुलाब वाले कभी चमेली पसंद नहीं करते और किसी बेवफा के लिए सारे आशिक नहीं मरते. अरे कोई पहनता होगा जूता, कोई पहनता होगा जूता बड़े शौक से, तो हमारी चप्पल भी किसी को किसी के धूल को पसंद नहीं करते, चप्पल भी किसी धूल को पसंद नहीं करते.
हाँ.
समजले का शाहीर साहेब? स्वतःला मोठं समजून काय मतलब नाही आहे. मी मी मोठं बोलण्यानं होत नाही. हो, तुमच्याकडे एवढं असेल तर आमच्याकडे एवढं असेल का नाही असेल?
होय ना.
असं का नाही असेल? हा, म्हणजे तुम्हाला असं बोलताय सगळ्या गोष्टी आम्हाला काहीच बोलता येत नाही असंच म्हणायला पाहिजे. म्हणजे तुमच्यापेक्षा कमी बोललं म्हणजे चांगलं ना, नाही बोललं तर वाईट. चांगली गोष्ट आहे तुमची, बरं आहे, चांगले धंदे आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की प्यार मोहब्बत से बातें करूंगी, पाखंडी कभी गाती नहीं.
नहीं नहीं.
प्यार मोहब्बत से बातें करूंगी, पाखंडी कभी गाते नहीं. हे आमचे शेरवाद आमच्या पायल्या होत, तुमच्या शेर आहेत ते बिरवे आणि आमच्या पायल्या होत. हो, जात्यावरचे गाणे तुमच्या बरोबर आहे आणि आमच्या पायल्या होत. आम्हाला कोणी शेर म्हणतात नाही, आम्हाला शेर म्हणतात नाही. आणि तुमचं तुमच्या परी, आमचं आमच्या परी.
वय वय.
म्हणजे हे गाणं सगळ्यात लोकांना म्हणतात नाही, याले म्हणतात शेर, याले म्हणतात गाणं. हा, बापरे, तुमचे गाणे आणि आमचे बिरवे. हा, हे हो सामाजिक शेर, चांगले शेर आहेत तुमचे. आणि म्हणून म्हणायचं आहे की प्यार मोहब्बत से बातें करूंगी, पाखंडी कभी गाती नहीं, और अगर कोई अपनी पे उतरा तो उसे कभी छोड़ती नहीं.
नहीं नहीं. छोड़ती नहीं.
और गलत गाना गाता है वो, वो मेरे ख्याल से गायक नहीं.
नहीं नहीं.
जो गलत गाना गाता है वो मेरे ख्याल से गायक नहीं. अरे उठा के पटक देना चाहिए ऐसे लोगों को, उठा के पटक देना चाहिए ऐसे लोगों को. वो तो माफी के भी लायक नहीं, वो तो माफी के भी लायक नहीं, वो तो माफी के भी लायक नहीं. हा, आता हे आमचे कावांची बिरवे आहे. शिव्या दिल्या तुम्ही आम्हाला का? आम्ही तुम्हाला शिव्या दिल्या? काही बोलणं म्हणजे बोलणं, मी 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 म्हणायची सवय पडली आहे. शाहीर साहेबांचं गाणं आहे का? हो, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, आणि घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा. आणि म्हणून सारे, म्हणून सारे, म्हणून सारे ब्राह्मण म्हणते, सारे ब्राह्मण म्हणते तुम्हाला जावई बुवा.
आणि हिच्या बांधीले पाणी सुटलं तर बाई माझं वांग्याचं झाडच पेटलं. आणि मग कसं त्या भगदाडामध्ये खोडकू टाकू टाकू ठेवतो म्हणे, तरी भगदाड बुजत नव्हतं म्हणे. तर त्या बाईच्या बांधीजवळ जायचे आपली काय गरज आहे तिथं?
नाही.
हा, आणि म्हणून म्हणायचं आहे जमीन आमची सुपीक आहे आणि पाहून आमचा झुरझुर आहे. बाई म्हणते त्या माणसाले, ए माणसा, अगं तुले एवढी गरज आहे म्हणते तर माझ्या भगदाडात खोडकू टाकायची तुला सवय काय आहे तर आपला खोडकू बाहेर काढणार म्हणते.
का म्हणते?
हा, तू ते तर कुचकून ठेवून राहिलास म्हणते, तू म्हणतच म्हणते का माझ्या माया वांग्या झाडावर होऊन राहिला. हा, एवढ्या भगदाड टाका भगदाडामध्ये खोडकं टाकायची सवय पडली आहे म्हणते. हा, तर ती बाई काय म्हणते, याला विषय म्हणतात, याला म्हणतात सामाजिक विषय. हे होय जनजागृतीची मशाल नाही का? बाई म्हणते माणसाले आणि माणूस म्हणते बाईले. हे होय जनजागृतीची म्हण. म्हणून म्हटलो की मोठ्या लोकांचं लहान लोकांचं मोठ्याचं काही खाते, लहानांचे असे शब्द वापरतात म्हणते हे अशीच बोलले, हा शाहीर असाच बोलला. आणि हे मोठे उदाहरण देतात, हे असे बाई माणसाचे हे खपते. हा, हे अनुभवाचे बोल होय नाही का? याला प्रबोधन आहे याच्यामध्ये चांगल्या लोकांना चांगलं शिकून राहिले लोक. हा, अरे जमीन तिची सुपीक आहे
आहे.
आणि पाहून तिची झुरझुर आहे जमीन.
राय राय.
हा, आणि परा निघते खसा खसा.
खसो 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 खसो.
तिच्या जमिनीतला परा असं खस खस निघते बाईच्या, कारण बांध्यास मस्त मऊ होत्या सुपीक बांध्या.
मस्त हलका
हा, हलका परास बिलकुल बोटावर परा उपडे तिचा. आणि परा निघते खसा खसा आणि याच्या बुडाले लागला किडा याचा.
मा.
ते बाई म्हणते का दुसऱ्याला बांधेवर दोन देण्यापेक्षा पहिला आपला बुड पाय ना का म्हणते कसं आहे? सिंगल काडीचा तुया बुड तर तो वाकल नाही तर का उभा राहील म्हणते त्याचा, पेटल नाही तर राहील का हाच म्हणते.
वाकल वाकल.
आणि म्हणून ते बाई म्हणते त्या माणसाला, हो जमीन माझी सुपीक आहे
अरे वा.
आणि पाहून माझी झुरझुर आहे आणि परा निघते छोटा छोटा, परा निघते परा निघते खसा खसा आणि याच्या बुडाले लागला किडा याचा, याच्या बुडाले लागला किडा याचा, उभा होईल कसा, याच्या बुडाले लागला किडा याचा, उभा होईल कसा.
जमीन तिची सुपीक आहे, जमीन तिची सुपीक आहे, पाहून तिची झुरझुर आहे. याचे एकच काळी शाहीर साहेबांच्या म्हणण्यानुसार ते बाई का म्हणते, म्हणजे तो माणूस का म्हणते का म्हणते मी वांग्याचं झाड लावलं आणि वांग्याचं झाड लावलं तर एकच वांग्याची काळी राहते, त्याला दोन दोन वांगे राहतील तर तो भार सोसल का जी?
नाही सोसणार.
ते काळी भार सोसल का म्हणतो वांग्याची?
नाही नाही नाही, मोडून पडत.
हा म्हणून त्याला फळणं खाली नाही वाकर का?
हो ना,
हा मुळातून निसटतं मग. तर भाऊ त्या माणसाने त्या एकच वांग्याचं झाड लावायला पाहिजे होतं, म्हणजे एकाच वांग्याचं, डबल जुडा वांग्याचं नाही लावायला पाहिजे होता. हा कोणता होय का दोन्ही प्रत्येक झाडाला जुडवाच कारण वांगे राहतात. मी अजून नाही पाहिलं बापा.
नाही लागत.
हा प्रत्येक म्हणजे कमीत कमी शंभर दोनशे बायकामध्ये एक दोन राहतात जुडवे वांग्याचे झाड, पण यायला काय पुरे जुडवे वांग्याचे झाड भेटले तर बरं भेटले त्या म्हणजे ह्या शाही सर्वांना नाही म्हणतो मी त्या माणसाले, त्या माणसाला जुडवे वांग्याचे झाड भेटलंय तर मग झाड एक काडीचं एक काडी आणि दोन वांगे राहतील तसे लोंबत चांगले, तर ते झाड पडण्यात का राहील तिथं?
हो हो,
वा रे वा. हा अरे जमीन तिची सुपीक आहे आणि पाहून तिची झुरझुर आहे. हा जमीन होती मऊ लोण्यासारखी तर मस्त तिच्याकडे पाच जण झुरत जाय, पाच जण झुरत जाय. हो माझं खाऊन नाही असं आहे, माझं खाऊन नाही असं आहे. हो अरे जमीन तिची सुपीक आहे आणि पाहून तिची झुरझुर आहे आणि परा निघते खसा खसा, परा निघते खसा खसा, याच्या बुडाले लागला किडा याचा, याच्या बुडाले लागला किडा याचा, उभा होईल याच्या बुडाले लागला किडा याचा, उभा होईल कसा. लागला किडा याचा, उभा होईल कसा, बुडाले लागला किडा याचा, उभा होईल कसा. हा आणि पुन्हा कर कर कोंबडी अंड्यावर आली.
आली आली आली.
हा सतरा बायका सतरा नवरे. हा असत ना केलं असत ते वासना तशी आहे तर का करायचं तिले? आणि माझे ऐका ग हो. आणि नवरंग साडी नेसून बाईची लुगाडी,
अरे बाप रे.
आहो नवरंग साडी नेसून बाईची लुगाडी, आणि माहूर गडावर रेणुका गडात उभा लागली, माहूर गडावर रेणुका गडात नऊवार साडी नेसून बाईची लुगडी, नऊवार साडी नेसून बाईची लुगडी, माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी, माहूर गडावर रेणुका खेळते फुगडी. अरे रंग में रंग हो तुम, हम भी कच्चे गुरु के चेले नहीं. रंगों में रंगे हो आप, हम भी कच्चे गुरु के चेले नहीं. और फौलाद ऐसी में मिट्टी के हम ढेले नहीं. फाड़ देंगे बीच में से, फाड़ देंगे बीच में से, क्योंकि हम भी कोई गांडू भड़वे की औलाद नहीं, हम भी कोई गांडू भड़वे की औलाद नहीं. क्यों? अरे हमसे टक्कर लेना इतना आसान काम नहीं, हमसे टक्कर लेना इतना आसान काम नहीं. और ये परशुराम का खून है, कोई पतला पानी नहीं. अगर कुछ कहे तो सीना फाड़ देंगे हम, अगर कुछ कहे तो सीना फाड़ देंगे हम.
अरे
अरे लोग तो मुर्दा गाड़ते हैं, लोग तो मुर्दा गाड़ते हैं, और हमारे ऐसे तैसे करने वाले को जिंदा गाड़ देंगे हम, जिंदा गाड़ देंगे हम, जिंदा गाड़ देंगे हम. माहित आहे का शाहीर साहेब, मी कधी म्हटलं लोकांना टाळ्या वाजवायला? हो, तुम्हाला म्हटलं मी टाळ्या वाजवायला हा काय बोलता, तुम्हाला सवय पडली का मिमीपणाची?
नाही नाही नाही.
हा म्हणजे खूप थोडा अभ्यास असला, थोडं जास्त नाव असलं म्हणजे खूपच मिमी बनवून करून तुम्हाला खूप चांगलं वाटते का? हा मला काय गरज आहे लोकांना टाळ्या? त्यांना गरज असेल तर वाजवणार नाही वाजवतील.
हो ना.
माझे काय केले माझे ते बिचारे मावलं तर रात्रभर आमचा कार्यक्रम शांत चित्त नाही केलं, हेच तर आमच्यासाठी बहुत मोठी गोष्ट आहे.
नाही नाही.
हो ना, वाजवते वाजवते नाही वाजवते, आमच्या बापाची मान्य आहेत का ते लोक?
नाही नाही नाही.
टाळ्या वाजवा टाळ्या. मी का म्हटलं माझं शेरा मी म्हणत ना, माझं मी जे मला सादर करायचं मी करन, बाकी लोकांना काय करायचं त्यांची मर्जी आहे, त्यांची मर्जी आहे.
होय ना. होय.
वा रे वा, आपली तर आपल्या लोकांची दीड पाहिली. आणि म्हणून हो हा नाकाचा नकटा जगे दुसऱ्याच्या भाडीवर.
हो का बाई गो?
पा शाहीर साहेब मला म्हणत नाही, मी शाहीर साहेबांना म्हणत नाही, खरं सांगतो मी चिडत नाही त्या गोष्टीला, कारण त्यांनी त्यांच्या गाण्याचं उदाहरण दिलं, उदाहरण दिलं, मी माझ्या गाण्याचं उदाहरण दिलं.
नाही.
हा माझ्या गाण्याला आधार आहे, त्यांनी मला म्हटलं ना, मी त्यांना म्हणत नाही. हे माझी आपली एक रिअल म्हणजे काय रियालिटी आहे. आणि म्हणून हा नकटा नाकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर, कर कर कोंबडी, त्याच्यामुळं हा नकटा नाक त्यांनी वाचता सांगितलं, माझे काय असं सांगायचं, मी बी सांगणार आपल्या परीनं. अरे हा नकटा नाकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर,
हो हो.
आणि नाही मायेले सोडून गेला आपल्या बहिणीवर, नाही मायेला सोडून गेला आपल्या बहिणीवर.
माझ्या बी गाण्याला आधार आहे हो. आणि कोणता आहे ते बी सांगतो, पण पहिले तुम्ही बी मजा घ्या, त्याच्यानंतर सांगतो. हा, ते बाई होती सतरा नवरा केली, ती वासना होती, त्याच्याशी लेनदेन नाही, त्यांनी त्यांचा गाण्याचा आधार सांगितला, पण तो माणूस कसा होता मी पण सांगते.
असं.
हा, हा नकटा नाकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर,
ओके बाय.
आणि नाही मायेला सोडलं गेला आपल्या बहिणीवर, नाही मायेला सोडून गेला आपल्या बहिणीवर. हो, नेहमी नरक आहार तुझा रे, शेण किडे माती तुझे रे, नेहमी नरक आहार तुझा रे, शेण किडे माती तुझा रे. नाही कुणाचा विश्वास, नाही कुणाचा विश्वास राहिला या चोरावर, नाही कुणाचा विश्वास राहिला या चोरावर. नेहमी नरक आहार तुझा रे आणि शेण किडे माती तुझ्या रे, नाही कुणाचा विश्वास राहिला या चोरावर. चोर म्हणजे तो कोंबडा आहे. कोंबड्याला समजते का काही? काय समजत नाही. तो कुठेही नाही, त्याला बहीण नाही समजत, त्याला माई नाही समजत, त्याला शेण नाही समजत, त्याला माती नाही समजत. हा, तो कोंबडा, कोंबडा म्हणजे जो हा चरते तो कोंबडा, ते सांगून राहिलं. शाही साहेबांना म्हणणार नाही, त्यांनी मला म्हटलं नाही, मी त्यांना म्हणणार नाही. तर हा जो कोंबडा आहे, कोंबडा जो गावात चरते तो शेणही खाते, किडे खाते, नरकही खाते, आणि बहिणीला नाही पाहिजे, मायला नाही पाहिजे. त्याला समजते काय माय बहीण आहे की माय माय होय म्हणून नाही समजत. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे नेहमी नरक आहार तुझ्या रे, शेण किडे नाही कुणाचा विश्वास राहिला या चोरावर, नाही कुणाचा विश्वास राहिला या चोरावर. नाही मायला सोडलं गेला आपल्या बहिणीवर, नाही मायला सोडलं गेला आपल्या बहिणीवर. स्वतःच्या पोरीची ओळख नाही, गणगोत्याने सोडलं नाही. स्वतःच्या पोरीची ओळख नाही, गणगोत्याने सोडलं नाही. तो कोंबडा असा आहे तर स्वतःच्या पोरीला जन्म बी देईल तरी तो त्या गोष्टीचा विचार करत नाही. आणि माणसाचं मन जसे ते वासना कोणावर जाते, हा जसं शाहीर साहेबांनी उदाहरण सांगितलं आहे तसं ह्या माणसाचं मन सुद्धा आहे. हे मन कोणावर जाऊन बसते ना कुठे जाऊन बसते, कोणावरही जाऊन बसते, कुणावरही जाऊन बसते. तो कोणाचाच विचार करत नाही, हे माझी बहीण आहे का ते काय, त्याच्यासाठी तो कोंबडा आहे. तो कोंबडा सुद्धा त्याला स्वतःची मुलगी समजत नाही, समजत नाही, त्याला आई समजत नाही, त्याला बहीण समजत नाही, तो जन्म दिलेल्या मुलीला सोडत नाही. आणि म्हणून हो हो स्वतःच्या पोरीची ओळख नाही, गणगोत्याने सोडलं नाही. नजर याची राहते असते नरकावर, नेहमी नजर याची राहत असते नरकावर. आणि नाही मायेला सोडलं गेलं आपल्या बहिणीवर, नाही मायेला सोडून गेला आपल्या बहिणी. हा नकटा नकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर, हा नकटा हा नकटा नकाचा जगे हा नकटा नकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर, हा नकटा नकाचा जगे दुसऱ्याच्या भाडीवर. नाही मायेला सोडलं गेला आपल्या बहिणीवर, नाही मायेला सोडलं गेला आपल्या बहिणीवर. मला.